येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात प्रदोष कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी आयर्लंड येथून आलेल्या शिवभक्तांनी प्रदोष कार्यक्रमाला हजेरी लावत महादेवाची विधिवत पूजा केली. सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला पिंडीला अभिषेक करत महाआरती संपन्न झाली. यावेळी महामृत्युंजय महादेवाची मूर्ती व पिंडीभोवती विविध प्रकारच्या फळांची तसेच ड्रायफ्रूटची आकर्षक अशी सजावट देखील शिवभक्तांनी केली. महाआरतीनंतर आलेल्या शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
नमस्कार. आज अ, येवला शहरामध्ये महामृत्युंजय मंदिरामध्ये प्रदोषचा सोहळा पार पडला. प्रदोषची मोठी पूजा झाली आणि मी आयर्लंडमधून आली आहे, म्हणजे पूजेसाठी. मी सहा महिन्याआधी पूजेची तारीख दिली होती आणि मी पूजा स्पेशली करण्यासाठी आयर्लंडमधून आली आणि पूजा खूप छान पद्धतीने पार पडली. त्याबद्दल खूप आनंद झाला आणि आज मोठा जेवणाचा पण आम्ही अ, सोहळा ठेवला आहे, तर अ, सग सगळे भक्त भक्तजन जेवणाचा पण आनंद घेतील आणि thank you.
नमस्कार, माझं नाव सुशील शिरसाट. आज महामृत्युंजय मंदिर येवला या शहरामध्ये प्रदोष पूजेनिमित्त अभिषेकाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि हजार लोकां हजारोपेक्षा जास्त लोकांनी इथं महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. आणि आज पूजेनिमित्त फळांची आणि अ, अ, जसं की फुलांची आरास करण्यात आली होती. खूप सुंदर असा क्षण होता. सगळ्या भावक भाविकांनी या क्षणाचा खूप आनंद घेतलेला आहे आणि खूप भाविकांनी प्रसादाचाही महालाभ घेण्यात आलेला आहे. वातावरण इथं आहे.
आज येवला येथील अ, स्मशानभूमीमध्ये आज प्रदोष निमित्त महापूजा आयोजित केली होती. तर आम्ही ह्या महापूजेसाठी अ, खूप आनंदित आहोत आणि आज जो महापूजेमध्ये अ, फळांची आणि फुलांची आरास केलेली होती, अतिशय आकर्षकरित्या केलेली. येथील वातावरण हे अतिशय भक्तिमय आणि आनंददायी आहे. आज आम्हाला हा जो अ, आनंदाचा क्षण अनुभव मि- अनुभवायला मिळाला, त्याबाबत मी म्हणजे व्यक्त करू शकतो.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.